आजकालच्या आपल्या जनरेशनला हा होणारा अगदी कोणाला झोप रात्रीची लागत नाही आहे. सारखं आपण मोबाईलवर विचार सतत येणं, या कारणांमुळे कुठेतरी आपलीसुद्धा झोप ही डिस्टर्ब झालेली आहे आणि ह्यामुळेच लाईफस्टाईल डिसऑर्डर्स व्हायला लागलेले आहेत. आपल्या आयांना किंवा आज्यांना कुठे असे प्रकार होते, कारण का ते रोज वेळेवर झोपायचे. ayurveda मध्ये सांगितलेलं आहे की आपलं जे मन आहे त्याला सत्व, रज आणि तम असे तीन गुण असतात. जेव्हा तमगुणाचं आधिक्य मनावर होतं तेव्हाच आपल्याला झोप येत असते. आपलं मन आणि आपला आत्मा हा जेव्हा थकतो छान तेव्हाच आपल्याला झोप येणार आहे. पण जर आपल्याला ही झोप येत नसेल त्यासाठी आपण रोज काय करू शकतो, तर अभ्यंग करणं गरजेचं आहे. सकाळी अंघोळीला जाण्याच्या आधी शरीराला तेल लावायचं असतं. त्याचबरोबर रात्री झोपताना टाळूला थोडंसं तेल जिरवणं गरजेचं असतं. नस्य करणं म्हणजे गाईच्या तुपाचे 2 थेंब नाकात घालणं गरजेचं आहे. ह्याने सुद्धा आपल्याला शांत झोप लागते. त्याचबरोबर रात्री झोपताना पाय जे आहेत हे काशाच्या वाटीने घासून काढा, शांत झोप ही नक्की लागेल. हे जे काही घरगुती उपाय आहेत ते तर आपण करूच शकतो. तुम्हालाही जर रात्रीची झोप लागत नसेल आणि त्याच्यावर योग्य तो उपाय तुम्हाला हवा असेल तर कमेंटमध्ये स्लीप असं लिहून टाईप करा.